मित्रांनो, जसं म्हणालो होतं अंदाजानुसार स्टाउट सँड स्नेकच आहे तिथे. आणि जसं का तुम्हाला मी आधी पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की याची माहिती शास्त्रज्ञांना सुद्धा नाही आहे, तर माझ्या ऑब्झर्वेशननुसार खूप पळतो हा साप, तरी पण त्यांनी सात वाजल्यापासून पाहिलं तरी इथनं हललेला नाही आहे. Rescue करूयात आणि नंतर पुढे काय होतं ते बघूयात.
त्याच्या आधीपासून कधी येते काही माहित नाही.
एकदम शांत साप आहे आणि एवढा शांत आहे ना की चावणार पण नाही तुमच्या.
खाल्लेलं आहे काय त्यांनी काही?
नाही नाही, खाल्लेला काहीच नाहीये, काहीच खाल्लेलं नाहीये. आणि आतापर्यंत जेवढे पकडलेत ना कोणताही साप कधीच चावलेला नाहीये. म्हणजे कितीही त्रास दिला ना तरी चावत नाही, एवढा साधा साप आहे. आता हे बघा, तोंडाला हात लागला तरी पण चावणार नाही, एकदम शांत साप. पण आता कसं दिसायला नागासारखा आहे म्हणून बरीच लोक याला मारतात, वाटतो ना थोडक्यात नागासारखा. आणि ताई आल्या होत्या त्यांना पण नागाच वाटला. एकदम साधा साप आहे, पण ओळख सांगतो तुम्हाला. अं, नागाचं डोकं असतं ना ते थोडं मोठं असतंय.
हा हा.
अरे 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 चावतो येडा. याचं डोकं थोडं लहान आहे आणि नागाच्या डोक्यावरती आकडा असतो, याच्या डोक्यावरती आकडा नाहीये.
लहान आहे.
तर साधे साधे ओळख आहेत आणि याच्याबद्दल बरीच माहिती नाही अजून.
नाही आहे काय?
माझी माहिती आपल्याला आता जमा करायचं आहे, बघू दे जमतंय का. अं, निम्न विषारीमध्ये येतो हा साप, म्हणजे याच्यामध्ये विष पण आहे, पण तो विष माणसांना काहीच धोकादायक नाहीये.
हा.
निम्न विषारी साप आपल्या लोकांना माहीतच नाहीत, विषारी आणि बिनविषारीच माहीत आहेत.
याने खाल्लेलं आहे काय काही बरं?
आणि काहीच खाल्लेलं नाहीये, त्याचा शरीर तसा असतो, पुढच्या भागाला थोडा जाड आणि इकडे थोडा पातळ. हॅलो मित्रांनो, एवढ्यात आपण नांदगाव इथे एक स्टाउट सँड स्नेक Rescue केला होता आणि जवळच आपली फॉरेस्टची चौकी आहे चिखलगाव नर्सरी.
हम्म, हम्म,
तर मोरगे सरांना कॉल केला होता, अवेलेबल नव्हते. तर काका आलेले आहेत आपल्या जोडीला.
हम्म.
काका, तुमचं नाव?
किसन गोडविंदे.
हां, फॉरेस्ट डिपार्टमेंटमधूनच आलेले आहेत.
हां का हां काम करतात ते.
हां, तर जवळच नर्सरीमध्येच आपण या सापाला सोडायला आलेलो आहेत. काहीच धोकादायक साप नाहीये. तर इथे आपण रिलीज करत आहोत त्याला. झाडावरती राहणारा साप आहे मित्रांनो, त्याच्यामुळे तुम्ही त्याची मुवमेंट पाहू शकतायत आणि बॉडी स्ट्रक्चर पाहू शकतायत. मुवमेंट असे तुम्ही पाहिलं असेल की सरडा सुद्धा असा हलत असतो गवतामध्ये लपवण्यासाठी किंवा दुसरे साप, तसंच तो स्वतः सुद्धा हलवतोय की फांदीसारखा वाटला पाहिजे. आणि बाहेर निघाल्यानंतर तुम्हाला स्पीड बघायला मिळेलच.